हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हा दिवस अतिशय शुभ मानला गेला आहे. या दिवशी आपण कोणती गोष्ट करताना विचार करत नाही किंवा मुहूर्त बघत नाही. आपल्याला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे तर आपण डोळे झाकून घेतो आणि या दिवशी सोनं घ्यायला सुद्धा तितकं महत्त्व दिलं गेलं आहे. पण आता असं झालं आहे की म्हणजे सोनं तर सोडाच, चांदीसुद्धा आपण घेऊ शकत नाही. चांदीचे सुद्धा भाव गगनाला भिडले आहेत, तर सोन्याचे तर विचारूच नका, सोनं आपण घेऊ शकत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला म्हणजे अक्षय तृतीयेला आवर्जून सोनं घेतात, परंतु सोनं न घेता आज मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, तर त्या वस्तू तुम्ही आवर्जून घ्या. आपल्यासारखी सर्वसामान्य व्यक्ती या वस्तू घेऊ शकते आणि या वस्तू सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आहेत. तर मी जे आज तुम्हाला वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुम्ही घरात नक्की आणा. त्या वस्तू तुमच्या घरात जर आल्या तर तुमच्या घरात सोनं येणारच आहे, पैसा येणार आहे, सुख समृद्धी येणार, धनधान्याची तुम्हाला कधी कमतरता भासणार नाही. लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात स्थिर राहणार आहे, तिचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या नक्की आणा आणि कमीत कमी हा व्हिडिओ महिलांनी तरी बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कोणीही स्किप करू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सगळ्यात पहिली वस्तू येते ती श्रीयंत्र. श्रीयंत्र आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरात श्रीयंत्र असतं त्या घरात कशाचीच कमतरता भासत नाही, त्या घरात आजारपण येत नाही, सुख समृद्धी त्या घरात कायम असते. पण जर श्रीयंत्र घेतल्यावर आपण त्यावर सेवा केली तर त्याचा फायदा होतो, नाहीतर मग असं फक्त श्रीयंत्र आणलं आणि ठेवून दिलं आणि त्याच्याकडे कधी बघितलंही नाही, म्हणजे त्याला कधी धुतलं नाही, त्यावर कधी अभिषेक केला नाही, कधी कुंकुमार्चन केलं नाही, काही सेवा केल्या नाही, तर त्याचा काही उपयोग होणार नाही. जर तुम्ही या गोष्टी केल्या तर तुम्हाला श्रीयंत्राचा फायदा होऊ शकतो. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन कसं करायचं, काय सेवा करायची यावर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, खाली तुम्ही जाऊन बघू शकता. त्यानंतर दक्षिणावर्ती शंख. दक्षिणावर्ती शंख खूप महत्त्वाचा आहे आपल्या देवघरात असणं. तर दक्षिणावर्ती शंखाने आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा अभिषेक करू शकतो. हा अभिषेक करणं खूप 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 शुभ मानलं गेलं आहे. जेव्हा तुम्ही दक्षिणावर्ती शंखात पाणी घालून त्यांचा अभिषेक करणार, साध्या पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे, पण तुम्ही बघा एक दिवस तुम्ही अभिषेक केल्यानंतर तुम्हाला त्याचे अनुभव येणार आहेत. आणि अजून एक वस्तू ती म्हणजे कुबेर यंत्र.
कुबेर यंत्र आपल्याकडे असणं तितकंच गरजेचं आहे. कुबेर यंत्र तुम्ही देवघरात ठेवू शकतात किंवा तुम्ही तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतात. कुबेर यंत्र जर आपल्या घरात असेल तर कुबेर महाराजांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, त्यांची कृपादृष्टी कायमस्वरूपी आपल्या घरात राहते. या दिवशी झाडूला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. आपण बघा दिवाळीमध्ये झाडू घेतो, परंतु अक्षय तृतीयेला सुद्धा झाडू घेणं शुभ मानलं जातं. तर तुम्ही तुमच्याकडे जुना जर झाडू असेल तर तो राहू द्या, तरीसुद्धा तुम्ही एक झाडू विकत आणा, छोटा आणा मोठा आणा, जसा आणायचा तसा आणा, पण झाडू आणा. जो लांब मोठा येतो तो नका आणू, साधा जो झाडू येतो तोच तुम्हाला आणायचा आहे, छोटा आणला तरी देखील चालेल. या दिवशी झाडूची आपल्याला पूजा करायची असते, जसं आपण लक्ष्मीपूजनला झाडूची पूजा करत असतो, कारण हा दिवस लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी, तिच्या पूजेसाठी आहे आणि झाडू लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून आपल्याला त्या दिवशी झाडूची सुद्धा पूजा करायची आहे. आणि या दिवशी मातीचे एखादे भांडे आणा, माठ आणा किंवा छोटंसं भांडं आणलं तरी देखील चालेल. या दिवशी मातीच्या भांड्याला अतिशय महत्त्व दिलं गेलेलं आहे, तर मातीचं भांडं तुम्हाला एखादं या दिवशी खरेदी करायचं आहे. आणि या दिवशी मातीच्या भांड्यात पाणी दान करण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. म्हणजे मातीचं भांडं घ्यायचं, छोटंसं घ्या किंवा छोटंसं मडकं घ्या, त्यात पाणी तुम्ही कोणाला तरी दान करा. आणि या दिवशी तुम्हाला जवस खरेदी करायची आहे. या दिवशी जवस खरेदी करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे, शुभ मानलं गेलं आहे. आणि या दिवशी धान्य भरा, म्हणजे आपण धान्य दरवर्षी बघा भरत असतो, तर या दिवशी जास्तीत जास्त धान्य भरायचा प्रयत्न करा. किंवा तुम्ही जर धान्य भरत नसणार तर थोडंसं तुम्हाला घरात धान्य आणायचं आहे, या दिवशी आवर्जून धान्य आणा. या दिवशी मीठ खरेदी करण्याला अतिशय महत्त्व दिलं गेलं आहे. या दिवशी मिठाला सुद्धा तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. तर या दिवशी खडा मीठ खरेदी करा. तुम्हाला खडा मीठ नसेल आणायचं तर बारीक आणा, पण खडा मीठला जास्त महत्त्व आहे, त्यामुळे खडा मीठच आणा. आता तुम्ही म्हणणार खडा मीठ आम्ही काही वापरत नाही, तर तुम्ही लादी साफ करतो बघा आपण, त्या पाण्यात सुद्धा खडा मीठ टाकून पुसू शकता. थोडंसं आणलं तरी देखील चालेल, पण मीठ नक्की आणा. आणि पिवळी मोहरी, पिवळी मोहरी सुद्धा या दिवशी तुम्हाला आवर्जून आणायची आहे. आणि कमळगठ्ठ्याची माळ तुम्हाला या दिवशी आणायची आहे. श्रीयंत्र असतं त्यावर आपल्याला कमळगठ्ठ्याची माळ लागते. कमळगठ्ठ्याची माळ दोन प्रकारे येते, एक एकशे आठ मण्यांची येते ज्याच्याने आपण जप करू शकतो, आणि एक छोटीशी येते त्याच्यात वीस ते पंचवीस मणी असतात, ती म्हणजे श्रीयंत्रावर ठेवण्यासाठी असते. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने आणू शकता. जर तुम्हाला कमळगठ्ठ्याच्या माळेवर लक्ष्मी मातेचा एखादा जप करायचा असेल तर तुम्ही एकशे आठ मण्यांची आणू शकता. आणि जर तुम्हाला फक्त ठेवायला हवी असेल श्रीयंत्रावर तर तुम्ही छोटी आणली तरी देखील चालेल. या दिवशी लक्ष्मीची पावले आणा. जर तुमच्या घरी लक्ष्मीची पावलं नसतील, आपल्या जो मुख्य दरवाजा असतो त्यावर बघा आपण उंबऱ्यावर पावलं लावतो, नसतील तर तुम्ही या दिवशी आणू शकतात. आणि तुमच्या घरात एखादे देव नसतील, जे देव तुमच्या घरात नसतील, तुम्हाला नवीन देव घ्यायचे असतील तर ते देव सुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकतात. गजलक्ष्मी, जे दोन हत्ती असतात बघा, ते तुम्हाला या दिवशी आणायचे. जर तुमच्या घरी नसतील तर तुम्ही आवर्जून या दिवशी ते आणा. या दिवशी तुम्ही कासव आणू शकता. कोणी काचेचं आणतं किंवा कोणी पितळ ठेवतं बघा, तर तुम्ही दोघांपैकी कुठले आणू शकता. जर तुम्हाला लक्ष्मीचा चांदीचा सिक्का आणायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकता. या दिवशी तुम्ही तुळस आणू शकता. जर तुमच्याकडे तुळस नसेल किंवा असेल तरीसुद्धा एक तुळस तुम्ही या दिवशी आवर्जून आणा. या दिवशी तुळस आणण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे स्वामींची पावलं. आता स्वामींची मूर्ती तर मी सांगितलीच होती की स्वामींच्या प्रकट दिनाला जर तुम्ही मूर्ती आणली नसेल स्वामींची तर तुम्ही आवर्जून आणा. प्रकट दिनाला सुद्धा सांगितलं होतं. आणि जर नसेल शक्य तर पुण्यतिथीला आणा. जर तुम्हाला पुण्यतिथीला पण आणणं शक्य नसेल, उद्या स्वामींची पुण्यतिथी आहे तर शक्य नसेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी सुद्धा स्वामींची मूर्ती आणू शकतात. आणि स्वामींची पावलं नक्की आणा. चांदीची छोटीशी आणली तरी देखील चालेल, माझ्या देवघरात पण तीच आहे. तर अशा मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या गोष्टी सांगितल्या. आता ज्या तुमच्या देवघरात नसतील त्या तुम्ही आणा, ज्या असतील त्या राहू द्या. तर ह्या वस्तू आपल्या घरात असणं खूप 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 गरजेचं आहे. तर आवर्जून तुम्ही या वस्तू आणा आणि आणल्यानंतर तुम्ही बघा तुमच्या घरात तुम्हाला काय बदल दिसतात. माझ्या घरात त्या वस्तू आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते, मी त्याचा अनुभव घेते आहे म्हणून तुम्ही त्याचा अनुभव घ्यावा असं मला वाटतं. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला फेसबुक पेजची लिंक देईन, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि ज्याला एखाद्याला गरज असेल त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शेअर केला तर आपल्याला जशी माहिती मिळते आहे तशीच इतरांना सुद्धा मिळणार आहे. म्हणजे जसं आपल्याला मदत होते आहे तसंच आपल्याला इतरांची सुद्धा मदत करायची आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.